घरगुती वीज कनेक्शन तोडल्यास प्रहार संघटना छेडणार, महावितरण कंपनी विरोधात तीव्र आंदोलन. मागील वर्षी म्हणजेच 22 मार्च 2020 रोजी महाराष्ट्र सरकारने कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर लॉकडाऊन केले होते. लॉकडाऊनच्या काळात सर्वसामान्यांचे रोजगार, उद्योगधंदे, व्यापार बंद पडल्याने अनेकांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळही आली होती.
नमस्कार. प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख माननीय शुभमजी उबाळे आपल्या सोबत आहेत. त्यांनी वीज वितरण कंपनीला एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनासंदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
वीज वितरण कंपनीला आपण जे निवेदन दिलेलं आहे त्याचा नेमका उद्देश काय आहे?
कालच्या 27 तारखेला आम्ही निवेदन दिलेलं आहे महावितरण कंपनीला. आपण बघू शकता या ठिकाणी अशा पद्धतीचं आपण निवेदन दिले. वेळोवेळी महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आम्ही विनंती केलेली होती, आवाहन केलं होतं की लोकांना सहकार्याची भूमिका असू दे. आज लोकांच्या वीज कनेक्शन कट केलेले आहे. शेतीविषयक आवश्यक ज्या काही वीज कनेक्शनच्या बाबी आहेत त्याच्यामध्ये आज महावितरण कंपनी लाईट कट करत आहे, घरगुती लाईट कट करत आहे. मला एक साधा सरळ प्रश्न पडतो की या सर्व घरगुती लाईट कट करून लोकांना त्रास देऊन आपल्याला काय मिळणार आहे? आजची परिस्थिती अशी आहे की कोरोना कालखंडामध्ये जे लॉकडाऊन जाहीर झालं, 8-8, 10-10 महिने लोकांचे पूर्ण व्यवसाय बंद आहेत. याच्यामध्ये लोकांचं आर्थिक उत्पादन नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांना जे अवाढव्य बिल आहेत 8,000, 10,000, 15,000, 20,000 ही बिलं भरायची कशी लोकांनी, हा साधा सरळ प्रश्न पडलाय. मग हे वेळोवेळी आम्ही हे प्रश्न मांडून सुद्धा महावितरण कंपनीनं आम्हाला कुठलंही सहकार्य सर्वसामान्य ग्राहकाला केलेलं नाही. याच्यामध्ये मला प्रमुख गोष्टी अशा मांडायच्या आहेत की आज पुढाऱ्यांच्या, नेत्यांच्या व घरातली लाईट आज कट होत नाही, त्यांची जरी थकबाकी असली तरी सुद्धा त्यांच्या लाईटा कट होत नाही. तर मग हा नियम सर्वसामान्य लोकांसाठीच का, त्यांनाच का त्रास द्यायचा, हे एक माझा साधा सरळ प्रश्न आहे. तर या ठिकाणी सर मला आवर्जून सांगायचं आहे की आम्ही जे निवेदन दिलंय हे दोनच मागण्यांचं निवेदन आहे की एक तर शेती आवश्यक जी कनेक्शन आहेत, घरगुती कनेक्शन आहेत, ही महावितरण कंपनीनं कट करायची नाही आणि जे कनेक्शन कट केलेले आहेत हे कनेक्शन पुन्हा एकदा त्यांनी जोडायचे, अशा पद्धतीचं आपण निवेदन दिलेलं आहे.
बरं, समजा आता वीज वितरण कंपनीनं जर तुमच्या निवेदनाचा ठोसपणे जर विचार केला नाही तर तुमची नेमकी भूमिका काय असेल?
साधी सरळ भूमिका आहे सर, कारण सर्वसामान्याला त्रास झाला की आमच्यासारख्याला तर त्रास झाला तर ह्याचं कुठंतरी मला वाटतं की त्याला त्यांचा मोबदला मिळाला पाहिजे. कारण काय आहे सर की नेत्यांच्यासाठीचा नियम मी आत्ताच बोललो, नेत्यांच्यासाठीचा नियम वेगळा असतो आणि सर्वसामान्यांसाठीचा वेगळा नियम असतो. तर या ठिकाणी हे सगळं थांबलं पाहिजे. सर्वसामान्यांचं सरकार असतं, सर्वसामान्य माणूस हा सरकार निवडत असतो, शासन निवडत असतं. तर सरकारकडून या सर्व लोकांना दिलासादायक निर्णय झाला पाहिजे. लॉकडाऊनमध्ये आपले सर्व नेते, ऊर्जा मंत्री सुद्धा, माननीय मुख्यमंत्री सुद्धा, त्यांनी सुद्धा आश्वासन दिलं की आपण लाईट मोफत करणार आहे किंवा लाईट बिल आपण माफ करणार आहे, पण त्याच्यानंतर कुठलाही निर्णय झाला नाही. मग आज आजच्या अशा पद्धतीनं मार्च एंड आलाय, आता तर लोकांच्या घरामध्ये घुसून दमदाटी करते MSCB. तर हे सगळा दांडगाव आम्ही खपवून घेणार नाही, याच्यासाठी आम्ही निवेदन दिले. याच्यामध्ये ह्या दोन प्रमुख मागण्या जर आमच्या मान्य नाही झाल्या तर आम्ही तीव्र स्वरूपाचं प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं, प्रहार विद्यार्थी आघाडीच्या वतीनं, प्रहार अपंग संघटनेच्या माध्यमातून आम्ही या तालुक्यात मोठं तीव्र आंदोलन करू आणि जे संबंधित अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही सर राहणार.
ते प्रतिनिधी नितीन खरातसह पंचनामा न्यूज, संतोषी जगदाळे.